हल्ली इंस्टाग्राम, फेसबुकवरती आपण स्क्रोल करताना बऱ्याच ॲडव्हर्टाइजमेंट येतात. अशाच प्रकारे एक हँड गिम्बलची ॲड मी पाहिली इंस्टाग्रामवर आणि ती लिंक क्लिक केल्यानंतर ही ईच शॉपची एक वेबसाईट ओपन झाली. त्याच्यामध्ये कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन होतं, म्हणून मी 1599चं प्रोडक्ट मागवलं. ते आज डिलिव्हर झालं. एका रेप्युटेड कंपनी जी की फ्लिपकार्ट ओन करते, ई कार्ट म्हणून, त्यांनी डिलिव्हर केलं. मी पेमेंट केलं, पण मला शंका आलीच होती की काहीतरी फ्रॉड होणार आहे माझ्याबरोबर. पण मला याचा काहीतरी निकाल लावायचा होता, म्हणजे काहीतरी लोकांना त्याच्याबद्दल अवेअर करायचं होतं, म्हणून मी तो लॉस बिअर करतो आहे. पुढे मी त्याच्या संबंधित अजून हे करेनच, रिसर्च करेनच. पण तुम्हाला रिक्वेस्ट आहे की अशा पद्धतीच्या स्कॅमला बळी पडू नका. आता जे मला पार्सल रिसीव्ह झालं त्याचं अनबॉक्सिंग मी एकटाच असल्यामुळं मला प्रॉपर करता नाही आलं, पण तरीही मी प्रयत्न केला आहे. तर त्याच्यामध्ये हँड गिम्बल तर भेटलं नाही आहे, पण दोन साध्या टॉर्च भेटलेल्या आहेत, ज्या की त्याच्यामध्ये सेल पण नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीचे ऑनलाईन स्कॅम्स होतात तुमच्याबरोबर. तर मी फोनपेच्या माध्यमातून पेमेंट केलं होतं, तर मी त्या ट्रान्झॅक्शनला फोनपे सपोर्टला जाऊन हे केलेलं आहे. ई कार्डच्या UPI ॲड्रेसला पेमेंट गेलेलं आहे, म्हणून मी पुढे हे करण्यासाठी ई कार्डशी प्रयत्न केला कॉन्टॅक्ट करण्याचा. पण इंटरनेटवरती त्यांची वेबसाईट आहे, पण त्या वेबसाईटवरती कन्झ्युमरला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी काहीही नाही आहे. तसंच त्या ईच शॉपवरती पण तसंच आहे. मी ज्या कुरिअर बॉयनी मला डिलिव्हर केलं होतं त्यांच्याकडून नंबर घेतला. साताऱ्यामध्ये प्रीती एक्झिक्युटिव्हला त्यांचं ऑफिस आहे, त्या साहेबांशी मी बोललो. त्या साहेबांची भाषा इतकी खराब होती, म्हणजे मी कॉल रेकॉर्ड पण केलेला आहे. पुढे तुम्हाला येणाऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तो रेकॉर्डिंग पण ऐकता येईल. म्हणजे एंड कन्झ्युमरलाच त्रास होतो या सगळ्यामध्ये. हे लोक हे करत नाहीत. ई कार्ट ही कंपनी फ्लिपकार्टसारख्या नामवंत ब्रँडची
1599ला
मालकीची कंपनी आहे, जी की कुरिअर डिलिव्हर करते.
दोन बॅटऱ्या, त्यात पण सेल नाही आहे.
त्यांचा हालाकी याच्याशी काही संबंध नाही आहे, पण याच्यामध्ये थोडीशी तरी कर्टेसी त्यांनी ठेवली पाहिजे, थोडीशी तरी जेन्युन निटी आणली पाहिजे, जेणेकरून एंड कन्झ्युमरला त्रास होणार नाही आणि ते फसले जाणार नाहीत.
मला डाऊट होताच की स्कॅम होणार आहे, पण हे गेलेलं आहे.
त्या पॅकेज हातात घेतल्यावरतीच कळत होतं की त्याचं वजन 200-300 ग्राम पण नव्हतं. त्यावेळेस मला कळालेलं की कदाचित मी फसलो जाणार आहे म्हणून. गुगलवरती याच्या रिलेटेड मी सर्च केलं ई कार्ट. ई कार्टच्या वेबसाईटवरती गेल्यावरती तिथे ट्रॅकिंग आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कन्झ्युमरला काही कंप्लेंट करण्यासाठी किंवा कॉन्टॅक्ट करण्यासाठी कोणताही सपोर्ट नाही आहे, कोणताही नंबर नाही आहे.
पुढे जाऊन मी गुगलला सर्च केलं, तिथे मला एक अजून एक साईट सापडली जिथे त्यांचे म्हणजे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. पण तो अजून एक वेगळा गंभीर विषय आहे. इथं तुम्हाला दिसत असेल ई कार्ट, त्या नंबरवरती कॉल केला तर त्याच्यामध्ये अजून एक फ्रॉड होता होता वाचला माझ्या सावधगिरीमुळे. तिथे मी कॉल केल्यानंतर त्या माणसाने मला सांगितलं की तुम्हाला व्हॉट्सअपला कॉल येईल, म्हणजे आमच्या सिनियर मॅडम कॉल करतील. तिने मला कॉल केला, तिने अगदी मला सांत्वना दिली आणि सांगितलं की मी सॉल्व करते वगैरे वगैरे असं केलं आणि मला सांगितलं की व्हॉट्सअपला कॉल करते मी. मग व्हॉट्सअपला मला कॉल केला तिने. नंतर मला ती बोलू लागली की तुम्ही स्क्रीन शेअरचं हे त्या तीन डॉटवरती द्या, मग स्क्रीन शेअरचं हे करा, मग मला दाखवा, असं असं करायला लागली ती. मग फोनपेमध्ये जा. आता याच्यामागे त्यांचं हे असतं की आता तुम्ही स्क्रीन शेअर केले म्हणजे तुमच्या स्क्रीनवरती काय चाललं हे त्यांना दिसत असतं. आता तुम्ही गडबडीमध्ये लगेच त्या ॲपमध्ये फोनपेमध्ये जाणार, मग पिन टाकणार, तिथे त्यांना सगळं दिसून जातं आणि याचा फायदा घेऊन ते तुमच्याशी फ्रॉड करतात. पण मी सावध सावध झालो आणि मी लगेच वेळेत कॉल कट केला आणि ते ट्रान्झॅक्शन होण्यापासून मला स्वतःला मी वाचवलं. त्यांच्याकडून मला त्यांच्या नंबरवरून मॅसेज पण आला की तुमच्या अकाउंटमध्ये एवढे बॅलन्स आहे आणि ते डेबिट झाले, असा मला मॅसेज पण आला. मी घाबरलो, मी पटकन जाऊन चेक केलं तर तसं काय झालेलं नव्हतं. त्याच्यामुळं अशा ह्याला तुम्ही फसू नका. म्हणजे टेक्नॉलॉजीचा इतक्या चुकीचा वापर करणारे लोक आपल्या आजूबाजूला भरपूर आहेत आणि हे मोस्टली नॉर्थ इंडियामध्ये होते. नॉर्थ इंडियामधूनच हा कॉल होता. Satara ऑफिस ई कार्ट कर्मचाऱ्याशी झालेली चर्चा.
करून काही होणार नाही. मी तुमच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकत. ठीक आहे, तुम्ही तुमच्या एंडनं करा.
अहो मग काम कशाला करताय तुम्ही तिथं? मी तुम्हाला काय विचारलं?
नाही, मला घरी का टाइमपास व्हायना म्हणून मी काम करतो.
तुम्हाला
ठीक आहे.
मी तुम्हाला काय विचारलं? तुम्हाला कुरिअर कुठनं आलंय एवढे मला इन्फॉर्मेशन द्या ना तुम्ही.
तुम्ही नुसतं असं म्हणू नका की मी तुम्हाला काय विचारलं काय विचारलं. तुम्ही जरा विचारायची पद्धत बदला. मी आपलं व्यवस्थित बोलतोय, तुम्ही बोलताय कसं पद्धतीनं.
विचारायची पद्धत बदला म्हणजे माझ्याशी फ्रॉड झालाय ना.
हा, मग तुम्ही करा कंप्लीट. बोलले ना तुम्हाला, मी तुम्हाला म्हणलोय का तुम्ही काय करू नका?
तुमच्याशी फ्रॉड झाला असता तर तुमची पण भाषा तशीच असती. मी तुम्हाला सिंपल, मी तुम्हाला काही दोष देत नाहीये.
हा,
मी तुम्हाला फक्त एवढं विचारतोय.
तुम्ही मलाच दोष देताय की तुम्ही कशाला बसलाय तिथं, हे बोलायची पद्धतच नाही ना.
मी तुम्हाला दोष दिलेला नाहीये. स्टार्टिंग पासूनचं कॉन्व्हर्सेशन मी तुम्हाला फक्त एवढंच विचारतोय.
हा
तसं असताना तर मी पेमेंट पण केलं नसतं, पण मला याचा खुलासा करायचा आहे म्हणून ते पेमेंट केलंय मी.
नाही, मग तसं असतं ना, तसं जर असतं ना तर मी तुम्हाला ते पार्सलच दिलं नसतं.
हा जो स्कॅम आहे ना, मला याचं हे करायचंय.
हा
ते एक एज शॉप म्हणून आहे, ते पण इन्व्हॉल्व झालं याच्यात.
हा
ठीक आहे.
हा हा.
तुम्ही ॲज अ जबाबदार कुरिअर कंपनी तुम्ही पडताळणी करत नाही की बाबा आपल्याकडे कुठल्या कुठून हे आलंय, त्याचं खरंच ते आहे का आहे, त्याची चौकशी तुम्ही करत नाही का?
अहो, आता आपल्याकडं साहेब रोज 2000 पार्सल येतात.
तुमचा फक्त काम आहे का बिझनेस घ्यायचा, बस पैसे कमवायचे, बस. एंड कन्झ्युमरला त्रास होऊ किंवा नको होऊ,
हा, बर,
हे बघायचं नाही का तुम्हाला?
ठीक आहे, बघतो.
मला तुम्ही सांगा ना, तुमची ई कार्ट म्हणून तुम्ही म्हणवता, फ्लिपकार्टची कंपनी आहे, तुमच्या वेबसाईटवरती कस्टमरला काही जर कंप्लेंट असेल त्याला निवारण करण्यासाठी काय आहे तुमच्याकडं? सांगा मला. तुम्ही नंबर द्या, कुठला कॉन्टॅक्ट नंबर दिलाय तुम्ही, कुठला ईमेल ऍड्रेस दिलाय?
तुम्ही तुम्ही फ्लिपकार्ट मिंत्रावरून मागवलं असतं ना तर मी तुम्हाला सगळं दिलं असतं, पण जे आम्हाला माहितच नाही ते मी तुम्हाला देऊ कसं?
अहो मला त्याच्याशी कन्सर्नच नाही. फ्लिपकार्ट मिंत्रा हे ब्रँडेड आहेत मला मान्य आहे, ठीक आहे, पण हे कुरिअर कुणी कुठून ना कुठून तुमच्याकडे बुक झालंय ना, मग त्याचे डिटेल द्या ना मला.
हा मग तेच सांगतोय ना, मग मला नाही माहित, मी तुम्हाला चौकशी करतो तुम्हाला सांगतो. अहो अहो मग चौकशी करून सांगतो म्हणतोय की तुम्हाला मी.
कुणीतरी केलंय ना, ह्युमननेच केलंय ना कुणीतरी येऊन तुमच्याकडं, का रोबोट आलेला तुमच्याकडे बाबा बुक करायला?
अहो साहेब
तुम्ही सांगा ना मला, रोबोट आलेला का कोण?
मी चौकशी करतो आणि सांगतो, ठीक आहे.
मला तुम्ही चौकशी करा. आता मला तुम्ही ईमेल ऍड्रेस द्या तुमच्या कंपनीचा, ज्याच्यावर तुम्ही तक्रार करू शकतो.
हां हां ते सगळं गुगलवर भेटेल तुम्हाला, माझ्याकडे काय नाही याची पर्सनल.
गुगलवरती नाहीये म्हणून म्हणलं तुम्हाला मी. माझ्याशी दुसरा स्कॅम होता होता वाचलाय, त्याचे पण डिटेल मी ऍड करतो.
हा का, तुम्ही माझ्यावर तंडून काय होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, मी तुम्हाला बोलतोय ना.
मग मला ईमेल ऍड्रेस प्रोव्हाइड करा ना तुम्ही.
नाही, मी काही नाही देऊ शकत तुम्हाला,
का नाही देऊ शकत?
नाही देऊ शकत मी.
अहो का देऊ शकत नाही ते सांगा ना.
अहो नाही देऊ शकत तर आता तुमची जबरदस्ती आहे का माझ्यावर?
कंपनीची पॉलिसी आहे का?
मी तुम्हाला काय द्यायचं काय नाही द्यायचं आहे का तुमची जबरदस्ती माझ्यावर आहे का?
हा हाय का जबरदस्ती म्हणजे? मग कशाला तुम्ही डिलिव्हरीचं काम करता?
मग नाही कर, मला घरी टाइमपास होत नाही म्हणून मी इथे येऊन काम करतो, ठीक आहे.
हे असली फालतू उत्तरं देऊ नको तू, कळलं का?
हां हां ठीक आहे.
पहिली तर गोष्ट, नुकसान तुझं झालं असतं ना तर तुझी जळली असतं बरोबर.
हां अरे सगळं कळतं माझं, सगळं कळतं मला.
मला ठीक आहे ना, मला हे स्कॅमच हे करायचं होतं, ठीक आहे.
हां हां ठीक आहे
माझे गेले 1500-1600 रुपये, काय त्याचा गम नाही मला, पण मला गेले 1600 रुपये तर ऍटलिस्ट त्याची काहीतरी मला.
ठीक आहे. तुम्ही आपण दुसऱ्याला विचारताना जरा, मी तुम्हाला सांगतोय, मी चौकशी करून सांगतो, तर का तुमच्या बाबा रागात मुतलं पाहिजे का?
अहो तुम्ही चौकशी करणार, मी तुम्हाला परत कधी कॉल करू?
मग मग
मग मला तुम्ही ईमेल ऍड्रेस द्या ना.
पहिली गोष्ट म्हणजे तुमचा माझा काही संबंध नाही, मला फोन करायची बी काही गरज नाही. जिकडे दिलंय ना तिकडे करा. एवढा वेळ बोलतोय मी तुमच्यावर, 7-8 मिनिटं बोलतोय, माझा काही संबंध नाही या गोष्टीशी, माझा या गोष्टीशी काही संबंध नाही.
तुम्हाला फोन करायची गरज नाही पाहिजे. डिलिव्हरी तुम्ही केली आहे ना, डिलिव्हरी तुम्ही केली आहे ना. अहो डिलिव्हरी कोणी केली आहे पार्सलची?
कोणी मी केलंय का?
तुम्ही केली म्हणजे तुझ्या कंपनीनेच केली ना.
माझ्या कंपनीनं बिंपनीनं काय नाही, ते तुमचं तुम्ही घ्या बघून, ठीक आहे. धन्यवाद.
तुला आहे मस्ती, तुझी थांब जिरवतो मी बरोबर.
ए भाई, ए थांब थांब थांब, ए थांब जरा, तू काय मस्ती बिस्ती काढतोय रे?
ठेव फोन. हा बोल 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 तू. हाय होतोय रेकॉर्ड, होतोय कॉल, बोल.
हा काय कुठलं तुझा ऍड्रेस सांग जरा मला, तुला नंबर कोणी दिलाय? तू माझी मस्ती काढणार, तू का बाप आहे का रे माझा?
नंबर कोणी दिलाय म्हणजे? हा
होय रे, तू बाप आहे का माझा?
बघ आता तू डिसाईड कर,
हा तू बाप आहेस का माझा?
मी काहीच बोललेलो नाहीये, तू डिसाईड कर.
हा मग तू मस्ती बिस्ती कोणाची काढतो रे?
मस्ती बिस्ती म्हणजे बसलाय कशाला तिथं?
तू मस्ती कोणाची काढतो?
बसलाय कशाला तिथं त्या ऑफिसमध्ये?
होय रे, तू 1600 रुपयाचं पार्सल तू घेतलं तू कोणापाशी? तू मस्ती काढायला दिलेस का रे माझी?
ए मला काय म्हणायचंय, तू आहे ना ऐक जरा माझं, तू तिथं बसलाय कशाला ते सांगतो का मला?
तू जरा भाषा पहिली नीट वापर. काय तू काय करणार आहे?
बरं बरं बरं, एवढी वाढलेत का तुझी?
हा हा तुला एवढी मस्ती आली मस्ती बिस्ती काढायला माझी?
बरं ठीक आहे, ठीक आहे, तुला कळेल थोडा वेळ.
हा
चालेल, ठेव फोन ठेव.
हा जा.
अशा पद्धतीची भाषा मला त्या ई कार्डवाल्यांनी वापरलेली आहे. तर मला फक्त एवढं सांगायचं आहे की तुम्ही अशा कोणत्याही स्कॅममध्ये इन्व्हॉल्व होऊ नका. शक्यतो इंस्टाग्राम, फेसबुकवरच्या ॲडव्हर्टाइजमेंटला क्लिक करून त्याच्यावरून ऑर्डर करणं टाळा. जेन्युइन वेबसाईट्स आहेत, त्याच्यातून तुम्ही ऑर्डर करू शकता, पण तेही ऑर्डर पडताळून मगच पेमेंट करा. अशा पद्धतीनं तुम्ही स्वतःला तुमच्याशी स्कॅम होण्यापासून वाचू शकता. धन्यवाद.